नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज एक मार्च दोन हजार पंचवीस रोजीचा तुम्हाला मी चाळीसगावमधील गावरानी बकरी बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझ्या मागे जो बकरी बाजार भरलेला आहे हा तुम्हाला बघायला भेटेल. आता मित्रांनो, चाळीसगाव जो बाजार आहे हा जळगाव जिल्ह्यामध्ये भरतो, म्हणजे चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका आहे. ह्या बाजारात मित्रांनो तुम्हाला पालतूसाठी ज्या शेळ्या आहेत ह्या खूप चांगल्या क्वालिटीच्या उंच पूर्ण गावरानीमध्ये माप बघायला भेटेल. म्हणजे तर आज याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला काही बच्चे वगैरे पण बघायला भेटतील. तर बाजार हा खूप चांगला मोठा बाजार आहे, तर तो तुम्हाला दाखवणारच आहे मी. तर किमती वगैरे काय असेल ते पण तुम्हाला बघायला भेटेल. आजचा बाजार हा प्रत्येक वेळच्या बाजारापेक्षा कसा आहे हे देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा, तुमच्या कमेंट्स ते सांगा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्या पण तसे नवनवीन व्हिडिओ येतील. तर चला सुरुवात करू बाजाराला. मित्रांनो, हे बघा तुम्ही काठेवाडीचे आता हे मोठे बच्चे इथं एकतीस बच्चे आहे का?
काठवाडी एकतीस बच्चे.
हे बघा मित्रांनो, चारे खाणारे काठेवाडीचे बच्चे तुम्ही बघू शकतात.
बाकीचे तिकडे आहे आता. चल घे घे.
घ्या पुढे, घ्या पुढे घ्या.
पुढे घ्या ना.
टोटल एकतीस बच्चे मित्रांनो त्यांच्याकडे. अजून बाकी आहेत तिकडे. हे बाकी पट्टी आहे, ही दिली का द्यायची बाकी?
नाही द्यायचे बाकी.
द्यायची बाकी का? मित्रांनो बघू शकता द्यायची बाकी आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता बच्चे वगैरे. हे बघा बच्चांची क्वालिटी. हे दादा पारोळ्याचे व्यापारी आहे, यांच्याकडे बच्चे भेटतात नेहमी. गावरानी असतील किंवा काठेवाडी असतील, तुम्हाला सगळे बच्चे बघायला भेटतील. तुम्ही बघा. कुणाल भाऊ काय किमती, काय किमती?
त्यांचे आले का?
हां,
साडेसात हजार द्यायचे.
साडेसात नाही का मित्रांनो? साडेसात सांगायचे आहेत, याच्यात कमी होऊन जाईल.
त्याच्यामध्ये करून घेऊ आपण.
हा तुम्ही किती घेता त्याच्यावर आहे.
आज मोठे बच्चे.
हे बघा अजून बच्चे या पट्टीमध्ये तीन तीन दोन सहा तीन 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 चौक बारा पंधरा आहेत. याच्यामध्ये पंधरा पट पंधरा आहे ते. हे बघा. कुणाल मोबाईल नंबर सांग.
हा नव्वद एकोणपन्नास चौपन्न छप्पन झिरो आठ.
मोबाईल नंबर नव्वद एकोणपन्नास चोपन्न छप्पन झिरो आठ. नाव सांगा.
विशाल गडरे.
विशाल गडरे. कुणाल गडरे होईल का?
हा.
चालेल, ठीक आहे. तर मित्रांनो सगळ्यात अगोदर तुम्हाला ज्या उंच पूर्ण शेळ्या बघायला भेटतील, हे जे नगरदोड्याचे व्यापारी यांच्याकडे तुम्हाला बघायला भेटतील. हे बघू शकता मित्रांनो. आता हा बाजार आज बऱ्यापैकी तरी दिसतोय चांगला. बाजार नेहमी तेजीमध्ये असतो, पालतूसाठी प्रसिद्ध असा बाजार आहे. हा मग तुम्ही बघू शकता आता बच्चे पण बघायला भेटेल, पालतू शेळ्या बघायला भेटेल. नगरदोड्याचे व्यापारी आहे. आता पावणे नऊ झालेले आहे, आठ पंचेचाळीस. तर चला इकडे जाऊ आता. भाऊ नमस्कार. कुठे गेले रवी भाऊ? कुठे गेले? बाहेर गेले का? किती बकऱ्या आज? तीन बकऱ्या आले का? भाऊ नमस्कार. बरं, काय किमती सांगता?
हिचे चांगले एकोणावीस हजार.
हिची एकोणावीस का? मित्रांनो शेळी बघा, हो, ही राजस्थानीमध्ये क्रॉस आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. गुजरीमध्ये क्रॉस तुम्हाला बघायला भेटेल. त्याच्यानंतर यांच्या काय किमती आहेत?
यांचे सोळा सोळा.
यांचे सोळा सोळा हजार. मित्रांनो, यांच्या किमती सोळा सोळा हजार आहेत.
चार दात पाठी.
साडे आहे का? काही लागली का बाजारात मागणी?
हा, ही मागून आले साडे दहाला, अकराला मागून.
ही साडे दहा अकरा मागताय. बरं मित्रांनो, बघा मागताय अशी. हे बघा, फक्त तोला आली ती तोलावर आहे. अरे मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी सत्तावन्न त्रेसष्ट झिरो तीन पंचेचाळीस.
शहाऐंशी सत्तावन्न त्रेसष्ट झिरो तीन पंचेचाळीस. मित्रांनो, रवी भाऊ आज तुम्हाला शनिवारी इथे आहेत, रविवारी पारोडा, सोमवारी बाजार असतो का?
हा, घाटावर बडोद
बडोद. बरोबर. मंगळवारी धुळ्याला येतं का?
धुळ्याला येतो.
बरोबर.
काय सांगा माझा
तर मित्रांनो, आठवड्याचे बारा वार बांधलेले असतात. तुम्ही जे एरियात न असणार तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, तुमच्या बाजारात पण त्यांना भेट शंभर टक्के होईल. मित्रांनो, हा गेटा बघा. कुठले दादा? तांबोड्याचे. बरं, काय किंमत सांगता?
पंधरा हजार रुपये.
हा, पंधरा हजार रुपये.
पंधरा हजार.
मित्रांनो, पंधरा हजार रुपये किंमत सांगता गेटाची. किती दाताला? दात पूर्ण गेले का?
ते नाही पाहिलं, दात बीत काही नाही अजून.
नाही का? बरं, काय लागली का बाजारात मागणी? कितीपर्यंत? बारा हजार मागताय. काय अपेक्षा आपली मग?
चौदा हजार.
चौदाची अपेक्षा. चालतं, ठीक आहे. तर चला, इकडे पण तुम्हाला बघायला भेटतील शेड.
बच्चे बी टळक आहे ना.
आपल्या का शेड?
आपले
आपल्या आपल्या का? बरं, काय किमती आहेत
सव्वीस हजार कमी जास्त होऊन जाईल.
हिची?
सव्वीस हजार.
सव्वीस.
बोकडे तिच्या खाली.
दोन बोकड आहेत तिच्याखाली. मित्रांनो, हिच्याखाली दोन बोकड आहेत.
घरच्या आहे, शेतकऱ्याचा माल आहे.
एक काठेवाडी शेतकऱ्याचा माल आहे.
हा, तळेगाव.
कुठलं गाव? तळेगावचे का? बरं, कि किती बकऱ्या आणल्या तुम्ही?
आपले सहा बकऱ्या होत्या, दोन गेल्या,
सहा होत्या, दोन गेला तर या चार आहे का?
चार उरल्या, तीन गेल्या, तीन.
तीन गेल्या. बच्चे बी. हिचे बच्चे कोणते?
दोन बोकडे तिच्या खाली.
मित्रांनो, ही काठेवाडी आहे. हिला दोन बोकडे खाली. सव्वीस हजार रुपये किंमत सांगताय. तुम्ही बघू, हो तुम्ही बघू शकतात खाली.
शेतकऱ्याचा माल भाऊ आपला.
हिची काय सांगता?
किंमत सांग.
काय हिची किंमत? बावीस हजार. बावीस हजार. मित्रांनो, ही पण काठेवाडीमध्ये मूर्ती आहे.
फोटो काढा तिथे.
बावीस हजार किंमत. काशी बघा, हे पण बघा इकडे, ही गावरानमध्ये थोडी. हिची काय
तळेगावच्या बकऱ्या, तळेगावच्या.
यांच्या किमती?
ही सोळा हजार.
सोळा हजार. बरं ठीक आहे. हिची सोळा सोळा होऊन जाईल ना कमी जास्त.
दोघं सोळा सोळा, कमी जास्त होऊन जाईल व्यवहार मध्ये काय विषय.
मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर एकवीस झिरो बावीस चारशे सहा
सत्याहत्तर एकवीस झिरो बावीस चारशे सहा.
चारशे सहा.
तुमचं नाव?
धर्मा दामोदर.
धर्म दामोदर. तळेगावचे मित्रांनो, चाळीसगावमधले.
मित्रांनो, इकडे नगरदेवळाचे आबा आहेत, यांच्याकडे पण तुम्हाला ओरिजिनल प्युअर गावरानी बघायला भेटेल. या बघा आबा, काय किमती हो?
पाच का साठ हजार.
हा, पाच इंचे साठ म्हणजे बारा पंचे साठ तोलावरचे. मित्रांनो, बारा बारा हजार सांगायचे आहेत. सम समोर आल्यावर कमी होऊन जाईल, काही टेन्शन नाही. बारा पंचे साठ होतील. खाली काशी बघा, हे बघा पाटरी पाटरी वाणी बघा. हो
किंमत कमी काटवडी
हो.
नवी पाडे दुसरा जपणी
आबा, काय लागली का मागणी? काही मागताय कोणी?
मागताय साडेनऊ पाऊण दहा.
बरं मित्रांनो, साडेनऊ पावणे दहापर्यंत मागताय. यांची असेल अपेक्षा दहा हजाराची. मोबाईल नंबर सांगा आबा.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी सतरा एकवीस चोपन्न चोपन्न.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी सतरा एकवीस चोपन्न. मित्रांनो, आबा नगर देवळाचे, त्यांचा मोबाईल नंबर दिला आहे.
फोडल्या दोन्ही त्याला फोडल्या जातं ते नाला.
आज पाहिजे तसा माल तरी मित्रांनो आज पाय दिसत नाही. तुम्ही बघू शकता. विकास भाऊ, माल नाही दिसत बाजारात आज पाय नाही का बरं असं माल
बोला दादा. नाही, बकऱ्या नाही आज. दोन हप्त्यापासून बकऱ्या बकऱ्यांनीच काय क्वालिटी बकऱ्यांनी भेटवलं, मग काही पण घेऊन काय फायदा आहे?
नाही का? तोलारचे भेटत नाही का?
नाही, ते मग काही पण घ्यायचं आणि काही पण विकायचं, त्याला काय अर्थ नाही ना.
बर बर तर मित्रांनो आज हा
टॉपचा माल लागतो, टॉपचा माल पाहिजे, क्वालिटी माल.
बरोबर. हो, जय भीम जय भीम.
क्वालिटी.
काय म्हणता, घेतली का? <laughs>
दिले रे बारा.
कशी?
साडेनऊ हजार.
साडेनऊ हजार.
मस्त आहे गावरानी.
हो
अरे दावा रे,
मित्रांनो, साडेनऊला घेतले.
साडेनऊ एक रुपये मला मुद्दा पण नाही दादा.
दे शांभो, दे दे, अरे दे शांभो.
मामा मामा म्हण फक्त सकाळी वार भरले. मामा म्हण तू ये म्हणे सण बाटे दुसऱ्याला दे तुला अकरा हजार रे. दुसऱ्याला मी दुसऱ्याला मी म्हणत नाही, दुसऱ्याला मी पडत नाही. शेजारी तो म्हणा जर बरोबर टाकले नाही रे, नाही रे, झाल्यावर ये ना येडी नको.
तर चाल मित्रांनो, असंच होता चालतो सौदा वगैरे असं चालू आहे. तुम्ही बघू शकता बाजारात तुम्हाला शेळ्या वगैरे दाखवतो मी. हे बघा शेळ्या, तुम्ही बघत चला शेळ्या वगैरे. मित्रांनो, बाजार तेजीमध्ये हा आठ वाजेपासून तर दहा वाजेपर्यंत बाजार चांगला तेजीत असतो, चांगली क्वालिटी बघायला भेटते. आता बघा इकडे पण माप वगैरे बघायला भेटते. हे बघा, हे इकडे बघा, हे पण बघा, हे बघा शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील.
हा काठेवाडीमध्ये बोकड आहे. अंगावरचे केस काढलेले नाही कशाने. चला इकडे बघू बाबा, इकडे बच्चे वगैरे. बरं मावशी काय किंमत सांगताय? हा
पंचवीस
पंचवीस हजार. मित्रांनो बोकड आहे, याची किंमत पंचवीस सांगताय. हो कोणी मागितले का भाऊ? काय मागणी लागली का?
मागितले
कशी?
ते किती बारा का मग आई बघ बारा हजार तेरा हजार.
तेराला मागून गेले मित्रांनो. बरं शेळीची किंमत काय सांगता?
शेळीची सांगितलं सोळा हजार.
सोळा हजार का? तुमचं गाव कुठलं?
टेकवाड टेकवाड.
हं? टेकवाडे. मित्रांनो टेकवाड्याचे शेतकरी ते, त्यांचे शे- बोकड आणि शेळी ती. इकडे बघा, इकडे पण बोकड बघायला भेटतोय गावरांमध्ये. भाऊ काय किंमत सांगता?
दादा तेरा हजार रुपये सांगितले.
तेरा हजार. बच्चाला भारी आहे पण मित्रांनो, बसतं एक नंबर आहे.
हा
तेरा हजार रुपये किंमत सांगताय. लागली का बाजारात काय मागणी?
हा माग लागलीच दादा.
कितीची?
हा त- अ- अकरा हजाराची मागणी.
अकराची. काय अपेक्षा आपली मग?
हा बारा पर्यंत अपेक्षा आहे दादा.
आपली अपेक्षा बारा पंधरा. काय आदत आहे का अजून?
हा हा हा
दूध जाते ना मित्रांनो? दुधाचा दात स्वभाव होते बघा, दुधाचा दात आहे.
दुधाचे दादा दादा
बरोबर. कुठलं?
चितेगावचे आहे दादा आम्ही.
चितेगावचे का?
चितेगावचे.
शेतकरी का?
हा शेतकरी.
बरं मित्रांनो बच्चा क्वालिटीचं आहे. चला इकडे बघू आता. हे दोन बच्चे दिसत आहे. भाऊ काय किंमत बच्चांची?
पंधरा हजार.
हा पंधरा हजार. मित्रांनो बोकड पालनसाठी अशा क्वालिटीचे बोकड घ्यायचे जेणेकरून यांची वाढ चांगली होते. तुम्ही बघू एकदम पॉलिश चमक क्वालिटी बच्चे आणि एकदम गुटगुटीत बच्चे, कुठल्याही प्रकारे असं खुजावाने बच्चे नाही आहे, क्वालिटीचे बच्चे. पंधरा हजार किंमत सांगतो भाऊ दोघांची. लागली बाजारात काही मागणी?
लागले ना साडेबारा पर्यंत.
किती? साडेबारापर्यंत. काय अपेक्षा आपली फायनल? तेराची का चौदाची? चौदा हजार. कुठला भाऊ? चाळीसगावची. काय किमती सांगता दादा बच्चांच्या?
चांगले साडेपाच प्रमाणे सांगले.
साडेपाच प्रमाणे का? मित्रांनो साडेपाच प्रमाणे किमती सांगताय बघा. हे बघा गावरानी बोकड साडेपाच प्रमाणे किमती सांगताय. काय लागली का मागणी?
हा मागताय बेचाळीस त्रेचाळीस येणे.
बरं काय सांगितलं तुम्ही फायनल?
बावनशे सांगून दिले शेवट.
किती?
बावनशे प्रमाणे.
बावनशे प्रमाणे. मोबाईल नंबर सांगा, कोणाला सांगतो? यांचा हो यांचा सांगा माहिती.
नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याहत्तर वीस झिरो सहा सहा सव्वीस
नव्याण्णव पंच्याहत्तर वीस झिरो हां सव्वीस वीस झिरो सहा सव्वीस. तुम्ही तुमचं गाव?
पारोळा.
पारोडा. तर मित्रांनो बघा
युट्यूब वाले.
नाही, गावराण्यामध्ये बोकड बघा.
हा, गावरानी बोकडे.
किती, चारच का भाऊ?
हा, चार आहे बोकडे.
भाऊ, काय किंमत?
यांची चाळीस हजार सांगितले.
चार इंची चाळीस हजार.
एकेचाळीस का एकेचाळीस हजार.
हा मित्रांनो, चाळीस एक हजार किंमत सांगताय बच्चे. भाऊ, कुठलं गाव तुमचं?
ओझर ओझर ओझर.
ओझर का? बरं, काय लागली का मागणी बाजारात?
लागली.
कितीची?
तीस एकतीस पर्यंत.
तीस एकतीस पर्यंत मागताय. काय अपेक्षा आपली फायनल?
आपली छत्तीस पर्यंत आहे.
बरं, आता तुम्ही बच्चे घेत होते का का घरच्या शेळीची?
नाही, घरचे जे.
घरची आहे का? बरं मित्रांनो, चाळीसची त्यांची अं, अपेक्षा आहे. तीस एकतीसच्या मागताय, पस्तीस पर्यंत अपेक्षा आहे त्यांची जवळपास. बघा मित्रांनो, हे बघा मेंढे तुम्हाला बघा. गेट आहे का काय गेट आहे?
रावरा पण आहे.
काय?
रावरा रावरा.
रावराय. बरं मित्रांनो, तुम्ही बघू शकतात.
आगरे आगरे.
हे बघा, काय किमतीत?
आठ हजार रुपये.
का- मित्रांनो, याच्यात मेल फिमेल सगळे मिक्स आहेत. आठ हजार रुपये किंमत सांगताय ना?
हा.
आठ हजार रुपये किंमत सांगताय, तुम्ही बघू शकतात. अं, लागली का बाजारात काही मागणी?
नाही अजून.
नाही का? किती महिन्याचे आहेत दादा हे?
ह्या हे चार सामानीची.
चार सहा महिन्याचे का?
हा.
मित्रांनो, चार सहा महिन्याचे तुम्ही बघू शकतात. अजून काही मागणी लागलेली का?
नाही नाही.
कुठलं गाव तुमचं?
निमगुड निमगुड.
निम निमगुड.
हा. निमगुड निमगुड.
कुठं आले?
मालेगाव.
मालेगाव. हा, निमगाव. बरं मित्रांनो, हे बघा, मोबाईल नंबर सांगा, कोणाला लागतील तुम्हाला फोन.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ ऐंशी अठ्ठ्याण्णव अकरा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ ऐंशी अठ्ठ्याण्णव अकरा. तुमचं नाव?
सीताराम बोरसे. सीताराम बोरसे.
सीताराम बोरसे. बघा मित्रांनो, तर मित्रांनो, बाजाराबद्दल जर अगोदर तुम्हाला नॉलेज घेणं गरजेचं आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारे शेळी पालन करताय, बऱ्याचदा तुम्हाला यूट्यूबवरती दाखवलं जातं की खूप काही किमती जसं मार्केटमध्ये असं, पण मित्रांनो आपल्याला घ्यायला भरपूर किमती असतात आणि जर आपण माल द्यायला तो त्यावेळेस आपल्याला किमती भेटत नाही. ही एक रियालिटी मित्रांनो, शेळी पालनामध्ये असो किंवा कुठल्याही पालनामध्ये तुम्हाला ही गोष्टी बघायला भेटेल. कुक्कुटपालन असेल, शेळी पालन असेल, आपल्या शेळींना किमती कमी असतात आणि आपण घ्यायला आलो तेव्हा किमती जास्त असतात. मित्रांनो, याच्या मागे कारण कुठेतरी आता समजा हा भाऊ व्यापारी आहे, तर आपण त्याच्याकडे घ्यायला आलो तर इथून दलाल असतात, ते घेताना किंमत मित्रांनो टाईट करून टाकतात, कारण की त्याला व्यापाऱ्याकडनं कमिशन असतं. त्याच्यानंतर मित्रांनो परत जर मी शेतकरी तो माझ्याकडे घ्यायला आला तर मित्रांनो परत ते घडतं की दलालाला त्याच्याकडनं कमिशन असतं, मग तो किमती तोडायचे कामे करतात. किंवा मित्रांनो मग असा असतो विषय की आपल्या हे सगळे व्यापारी एकत्र असतात.
हे येतात, कुठे ते दाम कमी करतात, आपला कॉन्फिडन्स कमी करतात, आपल्या मालाला कमी मोल लावत असतात. तर मित्रांनो त्यासाठी आपल्याला बाजार फिरणं खूप गरजेचं आहे. जास्तीत जास्त बाजार फिरा आणि एक तुमचं स्वतःचं मार्केट मित्रांनो तुम्ही तयार करा. जास्त करून मित्रांनो सोशल मीडियाचा तुम्ही सहाय्याने तुमचं माल तुम्ही विक्री करू शकता, कारण की मित्रांनो सध्या स्थितीमध्ये सोशल मीडियाच्या सहाय्याने खूप मोठ्या पद्धतीत मित्रांनो माल विक्री होतोय. तर त्याच्यासाठी समजा तुम्हाला यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, तुमची स्वतःची जरी इंस्टाग्राम I D असेल, तुम्ही त्याच्यावरती मित्रांनो तुमचं मार्केट तुम्ही हे बनवू शकतात. आणि मित्रांनो बाजारात अगोदर अनुभव घ्या की बच्चे कसे खरेदी केले पाहिजे. सगळ्यात अगोदर बच्चे कसे खरेदी केले पाहिजे तुम्हाला सांगतो मी मित्रांनो. बच्चे घेताना बच्चे टवटवीत घ्या, एकदम टनाटन बच्चे घ्या, त्या क्वालिटीचे बच्चे मित्रांनो घेतले पाहिजे. बरेच लोक मी पाहतो एकदम जरा जरासे बच्चे घेत असतात आणि ते बच्चे मित्रांनो घरी गेल्यानंतर लूज मोशनवरती पडतात आणि ते बच्चे मित्रांनो नंतर जगवतात. म्हणून बच्चे घेताना क्वालिटीचे बच्चे एकदम पक्का चारा खातील, दोन मिनटं, पक्का चारा खातील असे क्वालिटीचे बच्चे मित्रांनो घेत चला. तर चला तुम्हाला दाखवतो कसे बच्चे घ्यायचे. हे बघा मित्रांनो, असे बच्चे, हे असे क्वालिटीचे बच्चे खरेदी करायचे, असे मोठे बच्चे खरेदी करायचे मित्रांनो, जास्त बारीक बच्चे खरेदी करायचे नाही. तुम्ही बघू शकता सुरुवातीला मित्रांनो दोन पैसे जास्त गेले चालतील, पण बच्चे खरेदी करताना बघा अशा क्वालिटीचे बच्चे खरेदी करायचे. तुम्ही बघू शकता. हे बघा आता हे आहेत छोटे, पण याच्यात पण तुम्हाला क्वालिटी बघायला भेटेल. ते तिकडे पण तुम्हाला ते बच्चे क्वालिटीचे बघायला भेटतील मित्रांनो. इकडे हे बच्चे क्वालिटीचे तुम्हाला बघायला भेटतील. बघा जास्त करून असे क्वालिटीचे बच्चे खरेदी करा मित्रांनो. क्वालिटीचे बच्चे खरेदी करताना काय असतं माहिती का, बच्चे महिन्याला कमी आणि वजनाला जास्त भरायला पाहिजे. आणि त्यांचं जे खाली तुम्हाला अंडकोश जे बघायला भेटेल मित्रांनो ते छोटं बारीक असलं पाहिजे मित्रांनो, जास्त मोठं नसलं पाहिजे. जो वयस्कर बोकड असतो त्याचं हाईट कमी आणि अंडकोश मोठं बघायला भेटतं. जसं हे बघा इथं हे क्वालिटीचे बोकड मित्रांनो तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा बच्चांची क्वालिटी एक नंबर आहे. तर बोकड पालनासाठी मित्रांनो अशा क्वालिटीचे बच्चे खरेदी करा. जास्त म्हणजे असं खुरगटल्यावानी बोकड वगैरे खरेदी करू नका. आता आता असे बोकड थोडे टाळा मित्रांनो खरेदी करणं. असे बोकड जगत नाही जास्त बघायला गेलं तर असे बोकड टाळत चला. त्याच्यानंतर मित्रांनो जर तुम्हाला शेळी पालन करत असेल तर ब्रीड घेताना अशी ब्रीड थोडी टाळा. ही कटिंगची ब्रीड तुम्ही बघू शकता. ब्रीड घेताना मित्रांनो अशी मोठी डबल हड्डी ब्रीड खरेदी करा मित्रांनो. हे बघा अशी मोठी डबल हड्डी ब्रीड खरेदी करायची. नमस्कार दा. नमस्कार. काय किंमत सांगता?
याचे आले का?
हां, सात हजार रुपये.
याचे आले सात हजार.
बरं, खाटी का आता?
गावाने.
गाभण आहे का? चालतं, ठीक आहे. लागली काही मागणी बाजारात?
हा,
काही लागली का? किती पर्यंत? किती पर्यंत?
सहा हजार पर्यंत.
सहा हजार पर्यंत मागतोय. ठीक आहे. हे बघा मित्रांनो, बरेच लोक असे दुधाचे बच्चे घेऊन यांना दूध पाजून देखील मोठे करत असतात. हा भाऊ नमस्कार. हे बघा इकडे पण तुम्हाला शेळ्या बघायला भेटेल. तर सांगायचा अर्थ असं मित्रांनो, बच्चे घेताना क्वालिटीचे सुरुवातीला तुमचे शे पाचशे जास्त गेले चालतील, मग ती मित्रांनो ब्रीड पुढे अशी बनत असते, अशी क्वालिटी बनली पाहिजे. तर बघा अशी पण तुम्हाला गावराणी, ती पण गावराणी, तुम्हाला दोघी गावराणीमध्ये फरक बघायला भेटतो मित्रांनो. आता बघा हा पण बघा, हे बघा, पाट आहे का हो? बोकड आहे का? हे बघा बोकड. बरोबर. तर हे बघा मित्रांनो, क्वालिटी बोकडची. सांगायचा अर्थ एवढा झाला मित्रांनो, घेताना क्वालिटी खरेदी करा. दोन चार बाजारात जा, तुमच्या आसपासच्या बाजारामध्ये जास्त करून जा मित्रांनो. नेमकं तुमच्या बाजारात काय किमती, अं, लोकांची पसंती कशी, सगळ्यात महत्त्वाची मित्रांनो. काही बाजार असे आहेत, अं, जे जळगाव भागातील काही बाजार आहे, अं, जसं रावेर असेल, फैजपूर असेल, सावदा असेल, ह्या भागामध्ये मित्रांनो त्या लोकांना बाल्ल्या कलरची शेळी खूप आवडते. काही भागामध्ये मित्रांनो लोकांना काळा कलर खूप आवडते. जसं वरचा जो भाग बघायला गेलो ना आपलं, अं, बीड जालना साईड, काही लोकांना तिकडची आवड आहे की त्यांना काळ्या शेळ्या खूप आवडतात मित्रांनो. आणि तिक-, अं, इकडे ज-, जळगाव साईडला तुम्हाला, अं, लाल बाल्ल्या कलरच्या शेळ्या आवडतात. काही काही ठिकाणी मित्रांनो पूर्ण, अं, लाल, पूर्ण व्हाईट अशा शेळींना मित्रांनो मागणी असते. तर तुमच्या बाजारात नेमक्या कोणत्या शेळींना मागणी हे अगोदर बघा. फक्त यूट्यूबचं कुठल्याही यूट्यूबच्या याच्यात येऊन, अं, कसंही माल खरेदी करू नका मित्रांनो. सांगायचा अर्थ एवढं आहे, अगोदर मार्केटची पूर्ण संपूर्ण माहिती घ्या. तुमच्या मार्केटमध्ये कशाला डिमांड आहे, काय किमती आहेत, गावरानी चालते का कुठली चालते. हे बघा. हो नमस्कार. तर बाजार चांगला आहे, एकदा नक्की चाळीसगाव बाजाराला व्हिजिट करा.